दिवाळीचा उत्सव खूप जल्लोषात चालू आहे, पण महागाई पण भरपूर आहे.
कंदील घ्यायला खूप लांबून लांबून लोक येतात. कर्वेनगर, बावधन, पाषाण, शिवापूर वगैरे. मार्केट सध्या खूप जाम आहे, कॉम्पिटिशन वाढली आहे, लोकांचा प्रतिसाद पण तेवढा चांगला मिळतोय आम्हाला.
दिवाळीचा काय उत्साह आहे सध्या?
खूपच छान उत्साह आहे, सगळीकडे छान दिवाळी साजरी आता होणार आहे, त्याची तयारी चालू आहे.
महागाई वाढली आहे का सध्या?
मग काय, खूप वाढली. 350 रुपयाला चांदणी, साधे साधे आकाशकंदील पण हजार हजार रुपयाला आहेत.
हा, दिवाळीची धामधूम सगळीकडेच आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि मोठ्या संख्येने नागरिक पुणे शहरामध्ये दाखल होतात ते म्हणजे खरेदीसाठी. आणि मी आहे सध्या पुण्यातल्या साने गुरुजी नगर परिसरामध्ये आणि या ठिकाणी आकाशकंदील खरेदी करण्यासाठी खरं तर पुणेकरांची मोठी गर्दी पाहायला मिळते. खरं तर दिवाळी म्हटलं तर दिव्यांची लखलखाट असते आणि हेच दिवे घेण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. आपण या संपूर्ण रस्त्यावरती पाहू शकतो, हा संपूर्ण PMC कॉलनीचा हा संपूर्ण परिसर, संपूर्ण ठिकाणी या ठिकाणी आपल्याला दिव्यांची मोठी लखलखाट आपल्याला पाहायला मिळतात. आकाशकंदील घेण्यासाठी पुणेकरांची मोठी गर्दी पाहायला मिळते. मुख्य रस्त्यावरती वाहनांच्या मोठ्या लांबच्या लांब रांगा या ठिकाणी खरं तर या सगळ्यांमुळे वाहतूक थोडीफार खोळंबलेली आहे. मात्र असं असलं तरी दिवाळीची जी उत्सुकता आहे, दिवाळीचा जो आनंद आहे, उत्साह आहे तो प्रत्येक पुणेकर नागरिकांच्या चेहऱ्यावरती आपल्याला खरं तर पाहायला मिळतो. आणि या अनुषंगाने सध्या या संपूर्ण परिसरामध्ये मोठी गर्दी आपल्याला होताना पाहायला मिळते. एकूणच दिवाळीची तयारी कशी सुरू आहे आणि सध्या विक्रेत्यांमध्ये कशा पद्धतीचा उत्साह आपल्याला पाहायला मिळतो हे देखील आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मी सध्या साने गुरुजी नगरमध्ये आहे आणि दिवाळीची धामधूम या संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते, कारण की साने गुरुजी नगर हे आकाशकंदीलसाठी ओळखलं जातं आणि दिवाळीमध्ये या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर आकाशकंदीलची विक्री होते. पुणेकरांची मोठी गर्दी पाहायला मिळते आणि यासोबतच आकाशकंदील या ठिकाणी बनवलं जातंय. आपण पाहतोय हे विक्रेते आहेत या ठिकाणचे, आपण यांच्याकडून खरं तर या सगळ्या संदर्भातली अधिकची माहिती घेणार आहोत. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी व्यवसाय करताय, काय अनुभव आहे सध्या?
अनुभव खूप चांगला आहे. आमच्या इथं कंदील घ्यायला खूप लांबून लांबून लोक येतात. कर्वेनगर, बावधन, पाषाण, शिवापूर वगैरे, कात्रज, कोंढवा, भरपूर लांब लांब ठिकाणून येतात लोक घ्यायला कंदील.
हा सगळा जो माल आहे आकाशकंदीलचा तो कुठून येतो तुम्हाला?
आम्ही मुंबई, आपलं रायवारपेठ वगैरे इथून तिथून घेतो माल. रायवारपेठेतून घेतो. काय काय होलसेलर आहेत, आमचे मित्र पण आहेत, त्यांच्याकडूनही घेतो आम्ही.
मग तिकडनं कसं तुमच्याकडे रॉ मटेरियल वगैरे येतं का?
आमच्याकडे असं पॅकिंगमध्ये येतं, त्यानंतर मग आम्ही ते पॅकिंग उघडून मग असे स्टेपलर वगैरे बनवतो आम्ही.
काय सध्या मार्केट कसं आहे?
मार्केट सध्या खूप जाम आहे, कॉम्पिटिशन वाढली आहे, लोकांचा प्रतिसाद पण तेवढा चांगला मिळतोय आम्हाला.
सुरुवातीला होती एवढी कॉम्पिटिशन या रस्त्यावर?
नाही, यावर रस्त्यावरती सुरुवातीला एवढी कॉम्पिटिशन नव्हती, पण एक हल्ली लॉकडाऊन नंतर खूप कॉम्पिटिशन वाढली आहे, म्हणजे लोकांचा प्रतिसाद पण तेवढा छान मिळतोय आम्हाला.
काय नेमकं एवढी दुकानं, एवढी स्टॉल या संपूर्ण परिसरामध्ये लागलेत. खरं तर दिवाळी सगळीकडे साजरी केली जाते, पण पुण्यामध्ये जर विचार केला तर आकाशकंदील घ्यायचा असेल तर साने गुरुजी नगरलाच जावा असं खरं तर बोललं जातं. ह्याचं काय कारण आहे?
हे कसं आहे, आता इथं भरपूर आपलं स्टॉल झालेले आहेत, त्यामुळे लोक येतात आणि ड्रायव्हर बेडपेक्षा आपल्या इथे एकदम स्वस्त आणि कमी दरात कंदील मिळतात.
काय साधारण एका कंदीलचे रेट कधीपासून कितीपासून सुरुवात होते?
कंदील आपल्याकडे 350 पासून ते 1000 रुपये 1200 पर्यंत आहेत.
मग आता ह्याच्या सगळ्यांमध्ये या सगळ्याचा ट्रान्सपोर्टचा खर्च आला किंवा बाकीचे विक्री आले, यामध्ये सध्या मार्केट कशा पद्धतीने आहे? साधारण किती लाखांची उलाढाल या सगळ्यांमध्ये होते?
होती अशी 1-2 लाख रुपयाची होती उलाढाल. हो.
तुमचा प्रॉफिट किती जातो?
आमचा प्रॉफिट अजून काढायचा आहे आम्हाला, अजून काढला नाही.
नाही, दरवर्षी करता त्यामुळं?
दरवर्षी जातो आम्हाला एक लाख रुपये जातो, 1-1.5 लाख रुपये प्रॉफिट.
साधारण या रोडवरती किती स्टॉल धारक असतील?
आता या स्टॉल साधारणतः इथे एक 50-40 स्टॉल झाले असतील. हे दरवर्षी नवीन नवीन 2-3 स्टॉल ओपन होतातच आपल्या इथं.
पुणेकरांचा कसा प्रतिसाद मिळतो?
पुणेकरांचा एकदम छान प्रतिसाद मिळतो. त्यांना पाहिजे त्या दाराचे, त्यांना पाहिजे त्या पद्धतीचे कंदील मिळतात, पारंपरिक मिळतात, असे करंजीमध्ये मिळतात. म्हणजे प्रत्येकाची इच्छा इथं पूर्ण होती कंदीलच्या.
सध्या ट्रेंडिंगला काय आहे?
सध्या ट्रेंडिंगला आपल्याकडे एक झापूक झुपूक म्हणून होता, हवाला कंदील आपल्याकडे ट्रेंडिंगला आहे, झापूक झुपूक.
झापूक झुपूक काय नाव दिलंय तुम्ही?
तो कंदील गेल्या टायमीपासून आलाय, गेल्या वर्षीपासून, त्यामुळे त्या कंदीलला एकदम तो असा चमचमकतो ना, त्यामुळे त्याला झापूक झुपूक नाव दिले.
म्हणजे काय सूरज चव्हाणचा डायलॉग येतो?
हो, सूरज चव्हाणचा डायलॉग आहे, पण तो कंदीलला त्यांनी हे केलाय, म्हणजे ज्यांच्याकडून आम्ही घेतो त्यांनीच सांगितलं.
झापूक झुपूक कंदील. बर, तू बघायचं का आपण कंदील?
बघा ना, घ्या ना.
हा लाईटीमध्ये चमकतो.
हा कंदील लाईटीमध्ये चमकतो, येलो लाईटमध्ये, व्हाईट लाईटमध्ये चमकतो, दिवसाही चमकतो, याचा इफेक्ट चांगला आहे.
म्हणून झापूक झुपूक.
हो, म्हणून झापूक झुपूक नाव दिले त्याला.
सध्या पुणेकरांची मोठी गर्दी या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आपण आणखी काही विक्रेते आणि खरेदीदारी करणारे नागरिकांशी आपण बातचीत करणार आहोत.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.